कोकणात फिरायला जाताय मग कोकणातील कौलारू स्थापत्य शैलीचे नऊशे वर्ष जुने सूर्यनारायणाचे सुंदर मंदिर आवर्जून बघायलाच हवे. नमस्कार, मी आकाश आणि आज आपण आलोय रत्नागिरीजवळील कशेळी गावातील कनकादित्य सूर्यमंदिर बघायला. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या या मंदिरातील आदित्याची मूर्ती हजार वर्षापूर्वी सोमनाथ नजीकच्या प्रभासपट्टम क्षेत्रात असलेल्या सूर्य मंदिरातून आणली असावी असे मानले जाते. काठेवाडीतील वेरावळ बंदरातून एक व्यापारी दक्षिणेकडे जाताना त्याच्या जहाजामध्ये आदित्याची मूर्ती होती. समुद्र किनाऱ्याकडून जाताना त्याचे जहाज एकदम थांबले. अथक परिश्रम घेऊन देखील जहाज पुढे जाईना हे लक्षात आल्यावर व्यापाऱ्याने कदाचित देवाची येथे स्थायिक होण्याची इच्छा असावी असे मानून ती सूर्यमूर्ती काळ्या खडकाच्या गुहेत नेऊन ठेवली. पुढे कशेळी गावच्या एक सूर्योपासक कनकाबाई हिच्या स्वप्नात येऊन सूर्यदेवाची ती मूर्ती तिच्या गावी स्थापन करायला सांगितली. कनकाबाईमुळे ही स्थापना झाली म्हणून त्या मंदिराला कनकादित्य मंदिर असे नाव पडले. मंदिराचे सुबक कोरीव काम आहे. त्यामध्ये कनकादित्याच्या काळ्या पाषाणाच्या मूर्तीचे दर्शन होते. कशेळीच्या समुद्र किनाऱ्यावर नैसर्गिक गुहा बघायला मिळते. याच गुहेत कनकादित्य मूर्ती ठेवली होती. तिला देवकोठी किंवा देवघळी म्हटले जाते. तसेच या ठिकाणचा सूर्यास्त आणि निळाशार समुद्र डोळ्याचे पारणे फेडणारा आहे. या मंदिरात आठशे वर्षांपूर्वीचा ताम्रपट असून त्यावर संस्कृत लेख कोरलेला आहे. माघ शुक्ल सप्तमी ते माघ शुक्ल एकादशी अशा पाच दिवस येथे रथसप्तमीला रथ उत्सव साजरा होत असतो.